चला म्हणलं झाडून घ्यावं जरा घरातलं. तुम्ही म्हणता आता हा एक दिवस घ्यायचे झाडून, रोज पूजाच घेते की. हा एक दिवस का होईना पण घ्यावं तर लागतं ना काय ना काय. लय पायाला चिटकत होते घाण. पूजा तिकडे किचन मध्ये बिझी जरा, म्हणलं तिला हाक मारण्यापेक्षा आपणच घ्यावं. तर विषय असा होता मित्रांनो व्हिडिओचा की मला बऱ्याच कमेंट येत होत्या की शंभूला मार्क किती पडले, शंभू पास झाला का, कुठे आहे शंभू, म्हणजे ॲक्च्युली त्याचा रिझल्ट दाखवा. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना सांगा की शंभू पास झालाय की नापास झालाय, त्याचा रिझल्ट काय आलाय, कुठल्या विषयाला किती मार्क पडले. तर तर शंभू आहे आपल्याबरोबर या ठिकाणी. राज आ दुकान खोला माझं, चला. आणि इथं आहे आमचं पिवळ्या कॅमेरा आहे कर पिव कॅमेरा आहे इथं, कृष्ण कॅमेरा असे. हॅलो, नीट बसा नीट बसा नीट बसा, चिच खाली नाही बसला. हां मांडी घाल, हाता हाताची गडे, तोंडा बोट तोंडा बोट. ओके दादाला सांग तोंडा बोट ठेव, त्याला सांग. ओके हम्म. तर शंभू चल तुझा रिझल्ट दाखव, लाईव्ह रिझल्ट. तुम्हाला खोटं बिटं वाटेल तर हे लाईव्ह रिझल्ट दाखवतोय ऑनलाईन नेटवरती. तर हे पास झाला आहे का नापास झाला आपण आता चेक करू. स्वीटी तर पास झाली, तिला किती टक्के पडली? स्वीटीला किती टक्के पडली होती ना बारावीला? काय माहीत नाही आपल्याला, असू द्या चला ठीक आहे. तर आता ह्यो शंभूचा रिझल्ट. तर बघा शंभू, ए अरे काय तुम्ही नका माग सारखा ना पार अंगावच चढता तुम्ही सर माग. शंभूचा रिझल्ट तर सगळ्यात पहिल्यांदा शंभूला पडलेले आहे बघा चोपन्न पॉईंट चाळीस टक्के, पाचशेपैकी दोनशे बहात्तर टक्केवारी खाली तर चोपन्न. आणि इथं शेर आहे रिझल्ट पास. तर आता कुठल्या विषयाला किती पडले ते बघू. मराठीला त्रेपन्न, हिंदी संस्कृतीला त्र्याहत्तर, काय हिंदीला त्र्याहत्तर, आणि इंग्लिशला त्रेपन्न, मॅथमॅटिक्सला त्रेचाळीस, सायन्स टेक्नॉलॉजी पन्नास आणि सोशल सायन्सला एकेचाळीस. ह्याला एवढे कमी कसं काय पडले?
त्याला पडली.
हां मला सांग, तू अभ्यास करीत नव्हता, शाळेत जात नव्हता, शाळा बुडवायचा दहावीमध्ये, तर तू अभ्यास असला हे पेपरच्या टायमाला पेपरच्या आधी तास तास झोपायचा.
मग तुला पेपरमध्ये न लिहिता एवढे मार्क पडले कस काय?
न लिहिता नाही, मी लिहिलं.
काय लिहिलं? प्रश्नातलं निम उत्तर
नाही, ते आता इथं सांगता येत नाही.
इथं नाही का सांगतायत? कॉपी केली?
नाही, कॉपी नाही केली आपण.
मग काय?
आपण कॉपी काहीच केली.
मग सांग की असू दे, नाही काय होत त्याला, काय होते सांग कसं लिहिलं?
हा, तिथंच तिथल्या तिथं.
तिथले सरांनी सांगितलं का?
हा, सरांनी थोडंफार इकडून तिकडून फार तिकडल्या कोपऱ्यात लिहू लिहू द्यायची.
लिहू लिहू द्यायची का? आईच्या गावात म्हणजे.
तिकडल्या कोपऱ्यात प्रश्नपत्रिकेवर लिहून दिलं बरं का, माझ्याकडे दिलं.
हां हां हां
पहिले देत नव्हती. म्हणलं नाही करत, म्हणलं सर, सर म्हणलं लगेच तिकडून दिलं लिहून.
हां होय.
दिलं की मी टाकलं उतरून.
हां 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 हे असं पण असतंय काय?
तसं झालं सर.
मग तू असा हां
मग नंतर चेकिंगला सर आलं एक, माझ्या माझ्याकडे लिहिलेलं होतं आणि माझ्या मागच्या पोरगं मागत होतं लिहायला दे दे ती.
हां हां हां
तेवढं सर आलं, मी खाली मुली टाकून आपलं गप लिहित बसलो लिहित बसलो. ते बघत होतं इकडे तिकडे.
हां
सर आलं, कच कशाचं उचललं, बघितलं लिहिलंय का कुठं, ह्याचं त्याचं बघितलं, ते माझं नाही बघितलं.
हां हां कसं काय तुझं नाही बघितलं?
मी लिहित होतो खाली मुली टाकून लिहित बसलो, वरतीच बघितलं नाही.
लिहित होता. सर आलं की काय पण लिहायचं, पण थांबवायचं नाही अजिबात. भला मग तो प्रश्न का अख्खा लिहून काढा ना तिथं, आहे का नाही?
मग नंतर ती सर गेलं का चेकिंगचं, म्हणजे वर्गावर सर होतं का, त्यांना दाखवलं, सर हे बघा मी लिहून ठेवलं होतं.
हां अच्छा.
ते सर म्हणते लागा ते खुडून टाक, पेन्सिलला लिहिलं तर.
हां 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 कृष्णा तो नाही असं करायचा, तुम्ही अभ्यास करायचा. काय ग बाबू, काय कराटे खेळायचे?
<laughs> हा, ती मला मागापासून अशी बुक्की घेते, अशी मारते.
काय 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 कराटे खेळायची? पंच पंच या बाक. हिने कुठंतरी कराटे बघितली का माझ्या संगच खेळते काय माहिती.
अयो.
ॲक्शन. होय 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 होय. तर आता सुट्ट्या तर उन्हाळ्याच्या संपत आल्या. आता जूनमध्ये यांची शाळा भरेल आणि आता कृष्णाला ॲडमिशन घ्यायचंय. त्या शाळेतून कृष्णाला काढायचं आहे आणि दुसरीकडे ॲडमिशन घ्यायचंय. आणि पिहूला पण कुठल्या तरी प्ले ग्रुपला टाकायचं आहे. म्हणजे दोघं पण थोडेसे ॲक्टिव्ह होते ना. ह्याला शाळा बदलेल तर थोडं अजून थोडंसं नॉलेज येईल, काय माहिती काय होतंय. आणि पिहूला पण प्ले ग्रुपला टाकलं, ती पण जरा थोडीशी ॲक्टिव्ह होऊन. पाठीमागं आमच्या घराच्या पाठीमागं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी कराटेचे क्लास होतात रोज. तर कृष्णाला कराटे पण लावायचे आणि डान्सचे पण आहे वाटतं. तर ते आज आज शनिवार, अरे देवा, शनिवार रविवार बंद असते वाटते. मग डायरेक्ट आता सोमवार आहे, सोमवारी ध्यानात राहत नाही. मला ध्यान करून देऊ भाऊ. पिहू तू डान्स करणार ना? डान्स कर, डान्स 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 क्लास लावल्यावर कसं करणार? डान्स डान्स क्लास लावल्यावर तुला हां ए तू कराटे शिकणार ना? हां, पहिला मलाच तू डाव. तर शंभू राजा, तर तो अशा पद्धतीने पास झालाय.
हो.
तर शंभू आमचा अशा पद्धतीने पास झालेला आहे.
हो. नाही, विषय काय झाला माहिती आहे का, इतकी कमी मार्क का पडली?
अठ्ठावन्न टक्के पडल्यात. काय का ही काय सुपरमॅन बनते काय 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 बाबू?
कारण
काय करते काय?
हा काय काय विषय काय तुझा? हा काय?
मी एक संकल्प घेतला होता नववीत, नववीतून दहावीत जाताना.
हा
दहावीचं ऍडमिशन म्हणजे ॲटोमॅटिक त्या शाळेत होत ना आठवीपासून.
हा
दहावी जाताना मी एक संकल्प घेतला,
कसला संकल्प घेतला?
बिना पुस्तकाचं
बिना पुस्तकाचा बिना अभ्यासाचा पास होणार, पास होणार.
बिना अभ्यासाचं पास होऊन दाखवायचं दहावीत.
मग हे हे असं कॉप्या करून वगैरे.
नाही कॉपी नाही केला आपण स्वतः कॉपी नाही केला.
पिऊ ऍक्शन. हे काय करते का मगाच्या धरणार? कुणी काय बघ, कुठं बघितलं का हिने काय बघितलंय?
मला मारती मगापासून अशी बुक्की करते.
पिढे कसं पिढे मला माझी असं असं कसं असं
हम्म. हा पंच बिंच मारते वाटतं. बरं चला आता पुढं तुला काय आता ऍडमिशन घ्यायचंय वगैरे काय? पिऊचा काय मध्ये चाललंय गाड्या? बरं चल, पुढच्या वर्षी अकरावीला शंभू म्हणतोय मला सायन्सला ऍडमिशन घ्यायचं आहे.
म्हणजे आताच ऍडमिशन टाकायला जाणार आहे थोड्या वेळाने, बघणार आहे कसं काय.
तर आता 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 ऍडमिशनला जाणार आहे आता शाळा चेक करायला. तर हा म्हणतो मला इंग्लिश काय कुठला, अरे सायन्सला का सायन्सला लय टफ असता, अभ्यास करावा लागतो.
बीपी ला घ्यायचंय साहेब.
तुझं स्टुडंट अभ्यास काय नाही काय, तू नापास झाल्या
नाही काही टेन्शन नाही होत.
तू नुसता कागदोपत्री पास होऊन काय उपयोग, नॉलेज यायला पाहिजेत ना तुला, हाय का नाही पिवड्या? हा सुपरमॅन हा.
सुपरमॅन.
तर आता कृष्णाला पण टाकायचं आहे शाळेमध्ये, व्ही पी कॉलेजला बहुतेक. तर जा ह्याचं पण थोडीशी चौकशी करून ये, मग मी येतो तिकडं. ओके
मी पण जंगल.
हो हो हो. पण काल ह्याला वॉटर पार्कला नेला नाही.
समुदाय सांगता ए गप केला का त्याला, चिडवू नको का. बरं पुढे जाऊन काय बनायचं तुला, चल सांग एका थोडक्यात.
तसं आपल्याला अभ्यास करून तर काहीच बनायचं नाही.
मग काय बिझनेस करायचा आहे?
हो.
ओके बिझनेस करायचा आहे. काय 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 हे असं असं काय हो काय तो गेले पळून. काय करतंय तेवढे मगाच्यापासून काय माहिती.
सुपरमॅन.
तर चला मित्रांनो बाय बाय. कोण कोण पाच मला दहावीला किती टक्के होते तुम्हाला माहिती आहे का? आणि बारावीला हां सांगतो नंतर. माझा तर पहिला नंबर आला होता. कोण आहे तूही दिसतोय की का त्याला का चिडवतो रे तीन वेळाच?
ओकेच ना. ह्याला ह्याला नेलाच नाही.
ए जाऊ रे बाबा आपण वॉटर पार्कला इमेजिकाला जाऊ, लोणावळा, ए लोणावळ्याला जाऊ. कृष्णा लोणावळा मार नको के. ए पिऊ उठ ग चल. अयो तुला काय झालं?
नको नको नको, तिला बघ काय झालं.
अगं माझ्या बाबूला, माझ्या बाबूला, माझ्या बाबूला काय झालं? हं कुठं पडले? हं, चल चल पंच मार, एक पंच मार, पंच मार त्या दादाला, मार पंच, पंच मार. गप्प ये, तिला ना दे नको लाव.
हानते हानते ऐक बाबा, सप्पास लावला याने तोंडावर.
ए, रे ग.
कृष्ण गप, किती बारकी ना.
मार मार पिवले मार.
बारकी ती, तुला समजतं का तिला मारायला होय र?
पिवले मार, पिवले मार, मार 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 मार.
ना मार पिल्लू नाही.
पिवले मार.
चल ए, नको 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 नको, बांधणं लावून दे.
मार मार मार. ती बघ कशी येते.
चला चल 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 ग बाबा, चल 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 मामी.
लय नाटकी करते ती.